नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलंय बाजारला?
आज आणली ती गोकर आणली ती.
किती आहे ते?
6 आणलेली, 2 दिली, 4 आहे ती.
यांच्या जरा किमती सांगा की.
याची सांगतो 25,000.
हा, ह्याची?
याची सांगतो 17.
ह्याची?
याची 15.
आणि त्याची?
याची 20.
हां, ह्यांच्या फायनलच्या जरा किमती सांगा की.
देऊ की, ही 20ला देऊ.
हा.
ही देऊ 17ला.
हा.
ही देऊ 12ला.
आणि ही मागचं?
मागचं देऊ 13ला.
तर चालतंय. आपली म्हणजे बकरी या परलांची त्या घरची आहे ते?
व्यापारलांचे.
हां, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव प्रकाश डोंबाळे.
Mobile number?
9579259738.
हां, आपल्याकडे कायम माल असतो ना?
कायम कायम मला.
म्हणजे घरी जर कोण आलं तर चालतंय मला खरेदी करण्यासाठी.
हो, घरी पण माल आहे आपल्या.
कोणकोणत्या बाजारात असता आणि तुम्ही?
मी आटपाडी, सांगोला, अकलूज, माडग्याळ, म्हसवड,
हां. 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 म्हणजे आपल्या एक 3-4 बाजारात कायम असता म्हणायचं.
कराड. हो हो.
चालतं मित्रांनो, जर कोणाला खरेदी करायचं असेल तर यांच्याशी संपर्क करा. यांचा आपण मोबाईल नंबर दिला आहे, या नंबरवर त्यांच्याशी संपर्क करा. धन्यवाद.